पर्यटनाच्या माध्यमातून अनेक उद्योग यावेत यासाठी ग्या आपण फटफट करतो पण उद्योग आल्यानंतर अचानकपणे स्थानिकांना पण डावळलं जातं जवळजवळ अडीचशे कामगारांना बाहेर काढलेला आहे कशा प्रकारचा लढा आहे आणि स्थानिकांची तुमची काय भूमिका आहे नमस्कार बोललो मुद्दा अगदी बरोबर आहे की इथं स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून एम आय स्थापना झाल्यानंतर गाणी खडपली औद्योगिक क्षेत्र एकमेव असं उरलं की जिथं स्थानिकांना बऱ्यापैकी नोकरी आणि वाव मिळत होता स्थानिक लोकांच्या माध्यमातूनच तिथं कामकाज केलं जात होतं सापेश कंपनी असेल जे केफाईल असेल कृष्णा कंपनी असेल इतर सर्व कंपन्यांमध्ये आज ह्याच धोरणानुसार जे शासनाने ऐंशी टक्के स्थानिकाचं जे धोरण केलेलं आहे पक्कं त्या धोरणानुसारच कामकाज होत होतं कंपनीमध्ये काम, का काम करत असताना ह्या कंपनीनं शेवटी प्रशासन किंवा व्यवस्थापन कंपनीचं असेल ते स्वतःच्या हिताचाच जास्त विचार करतं ह्या क पूर्वीपासून आलेला आपण सगळे अनुभवत आहोत हे करत असताना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हक्कावर नियमावर गदा आणून त्यांना विरुद्ध जर आवाज उठवत असतील एकत्रित संघटित होत असतील तर त्यांचा त्रास देण्याची भूमिका ही प्रशासन किंवा व्यवस्थापन पहिल्यापासून करत आलेलं आहे त्याचाच परिणाम म्हणून हे झालेलं आहे कारण आम्हीसुद्धा कामगार क्षेत्राशी शे निगडीत लोक आहोत ह्या है सगळ्या ह्यांची जेव्हा अडचणी आम्ही ऐकतो तेव्हा हे सगळं कथोकल्पित किंवा हे रचलेलं असं हे षडयंत्र की जेणेकरून कंपनीला त्रास होऊ नये व नवीन कर्मचारी भरले की त्यांना त्यांच्याप्रमाणे मोल्ड करता येईल आज कदाचित त्या नवीन कर्मचाऱ्यांना वाटत असेल की आम्हाला रोजगार मिळतोय पण त्यांची ते आज सुपात आहेत हे लोक जात्यात आहेत तर कुठंतरी ह्या काम कामगारांवर अन्याय होऊन जे दोनशे चाळीस लोकांना तडकाफडके बाहेर काढलं ते बाहेर काढल्याच्या निषेधार्थ किंवा त्यांना मदत म्हणून राजकारण हा विषय बाजूला ठेवून आम्ही एक समाजकारण किंवा आपल्या इथलेच आपले, आपले बंधू आहेत ते कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या याच्यात ते आम्ही न बघता त्या सगळ्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं आमदारांच्या संकल्पनेनुसार आम्ही ह्या लढ्यामध्ये त्यांना पाठिंबा देत आहोत आणि हे पाठिंबा देणं गरजेचं आहे मी ते आपल्या माध्यमातून हेही आवाहन करेन की इथं राजकीय किंवा आणि कुठल्या गोष्टीचा विचार न करता प्रत्येक गाव ह्या आजूबाजूच्या गावातल्या कर्मचाऱ्यांच्या पाठीमागं ठामपणे कर आपण लोकप्रतिनिधी असतील किंवा इथले सामाजिक कार्यकर्ते असतील सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे प्रत्येक गावानं उभं राहायला पाहिजे जेणेकरून कंपनी प्रशासनालासुद्धा त्याचा धडा मिळाला पाहिजे की कंपनी प्रशासन चुकीच्या पद्धतीनं वागत असताना देखील आजपर्यंत गाणेगाव असेल खडपोले गाव असेल त्या ते लोकांनी त्यांची चुकीची पद्धत सहन केलेली आहे बऱ्याचशा लोकांना माहिती आहे त्यांच्या पाण्याचा विषय अजून बरेच विषय आहेत पण निव्वळ तिथं आपल्या गावातली लोक रोजगार करत आहेत ह्या विषयासाठी तिथले स्थानिक लोक गप्प बसलेले आहेत जर त्या स्थानिकांचाच विचार कंपनी करत नसेल तर त्या स्थानिकांनी त्या कंपनीचा विचार कितपत करावा हा सुद्धा प्रश्न याच्यातनं उभा राहतो आज मुळात जर आपण आमच्या दसपटी व पूर्वविभागातील एम आय डी सीची गाणी खडपुली एम आय डी सीची जर पार्श्वभूमी बघितली तर या पार्श्वभूमीमध्ये बघता मुळात सर्वच कंपन्या असेल साफिस असेल जे के फाईल्स असेल जे के तालबोट असेल ज्या ज्या वेळेला त्यांची स्थापना झाली त्यावेळेला मुळात कंपनीला या इथले स्थानिक कामगार न नकोसे असून बाहेरच्या कामगारांच्या भरतीवरती कायम भर दिला गेला पण त्या वेळेला त्या वेळेला असलेल्या नेतृत्वांनी निरपक्षीय लढा माझी जे जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते अशोकराव कदम यांच्या यांच्या नेतृत्वाखाली जे के तालाबोट कंपनीची सुद्धा ज्या वेळेला स्थापना होऊन जेव्हा भरती सुरू झाली त्यावेळेलासुद्धा बाहेरच्याच कामगारांना भरण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये सुरू होती परंतु त्याच्यामध्ये स्थानिकांनी त्यावेळेला निरपक्षीय लढा दिल्यानंतर त्याच्यामध्ये स्थानिकांना ते प्राधान्य दिलं गेलं आता मुळात हा आमचा स्थानिक कम कामगार जो आहे आज इथे साफीस कंपनी कार्यरत आहे आज कार्यरत असताना साफीस कंपनीचे अनेक विषय आहेत आज मुळात बघायला गेलं तर आमची जी ही पंचक्रोशी आहे त्याच्यामधलं आमचं गाव कळकवणे आहे तर या कळकवणे गावामधूनसुद्धा साफिस कंपनी मागच्या चार पाच वर्ष कोणतीही परवानगी ग्रामपंचायतीची किंवा ग्रामस्थांना कोणतीही पूर्वकल्पना न देता राजरोसपणे शासनाचं पाणी अडवा पाणी जिरवा असं धोरण असताना देखील लाखो लिटर पाणी पंपाद्वारे उपसून नेत होते हे आम्ही आमच्या उड्या डोळ्यांनी बघत होतो ग्रामस्थांच्या काही तक्रारी देखील होत्या की बाबा एवढ्या मोठ्या हेवी गाड्या जर आपल्या रोडवरनं जात आहेत तर रस्ता देखील खचू शकतो परंतु या सगळ्या का कालखंडामध्ये आम्ही एकाच गोष्टीकडे बघत होतो की आमच्या भागातील पंचक्रोशीतील का कामगार वर्ग तिथे कामाला जातोय उद्या कंपनीला सुद्धा जर थोडीशी कुठली मदत पंचक्रोशी मार्फत होत असेल तर त्यातून आपल्या कामगारांना रोजगार मिळत असेल तर आपण तिथे सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे म्हणून आम्ही अद्यापपर्यंत कधी कोणती कारवाई हो नाही केली त्याचबरोबर गाणेगावामध्ये सांडपाणी सोडण्याचा विषय असेल वगैरे इतरत्र अनेक विषय आहेत की ज्याच्यामुळे कंपनीचा येथील स्थानिक रहिवाशांना भरपूरसा त्रास सहन करावा लागतो आम्हाला पण तरीसुद्धा आज जर आपण बघितलं रोडची परिस्थिती साफिस कंपनीच्या समोर जर आपण गेलो साफिस ले ले तर साफिस कंपनीच्या ज्या हेवी गाड्या नेहमी तिथे ट्रान्सपोर्ट होतात तिथे भले मोठे खड्डे पडलेले आहेत इतरत्र सगळीकडे रोड चांगला असताना मग अशा स्वरूपाने स्थानिक रहिवाशी म्हणून आम्हाला आम्ही कंपनीचा हा त्रास का सहन करत आलो तर हा त्रास आम्ही सहन करण्यामागचं एकच कारण होतं की आमच्या स्थानिकांना तिथे रोजगार मिळतोय पण जर आज कंपनी प्रशासन ज्या पद्धतीने आमच्या स्थानिकांबरोबर वागले ज्या दिवशी जर कंपनी प्रशासनाला काही अडचणी होत्या तर त्याची पूर्वसूचना कामगारांना किंवा कॉन्ट्रॅक्टर थ्रू कामगारांना देऊ शकले असते पण तसं न करता त्यांनी अचानकपणे रात्रीच्या पाळीला ज्यावेळेला कामगार तिथे कामावरती आले त्यावेळेला अचानकपणे गेट जे बंद केलं हे मुळात अपमानकारक आणि हिन दर्जाची वागणूक इथल्या स्थानिकांना दिल्यासारखं झालं आणि त्याच्यानंतर कंपनीने प्रशासनाने कारण पुढे केलं की आमच्याकडे त्याच्यासाठी रॉ मटेरियल कमी पडतंय पण मुळात जर बघितलं रॉ मटेरियल जर कमी पडत असतं तर कंपनीने ब्रिटिशांची पॉलिसी डिव्हिडंड रूलच तिथे इम्प्लिमेंट केली त्यांनी काय केलं की इथे जे काय थोडेफार कोणतरी हाताशी लागणारे असतील त्यांना स्थानिक अशा कोणतरी स्वार्थी माणसांना हाताशी घेऊन त्यांच्यामार्फत कंपनीमध्ये नव्याने भरती चालू केली जेणेकरून स्थानिकांमध्ये दोन गट तयार व्हावेत हे जे कंपनी प्रशासन ऍक्च्युली कंपनीने जर बघायला गेलं तर पंचक्रोशीमध्ये चांगलं वातावरण निर्माण करणं पंचक्रोशीला त्यांच्या इतर सी एस आर फंड असेल त्यांना सहकार्य करणं हे कंपनीचं खरं कायद्यानुसार धोरण असायला पाहिजे पण ते न अवलंबता कंपनी प्रशासनाने स्थानिकांमध्ये कशी फूट पडेल अशाच पद्धतीने कंपनीचं धोरण चालू आहे आज जर रॉ मटेरियलची कमतरता होती दोनशे चाळीस कामगार असताना एक नंतर त्यांनी आमदार साहेबांनी मो ह्याच्यामध्ये मध्यस्थी केल्यानंतर त्यांच्या पुढाकारानं एकशे तीस कामगारांची भरती करून घेतली आणि उर्वरित कामगारांना पुढील पाच दिवसात आम्ही भरती करून घेऊ म्हणून सांगितलं पण उलटपक्षी काम कंपनीने असं धोरण स्वीकारलं की एकशे तीस घेतल्यानंतर जसं मगाशी काम जसं जर आपल्या निदर्शनास आलं असेल की एकशे तीस जे त्यांना गरजेचे आहेत ज्यांना त्यातलं म्हणजे त्यांच्याशिवाय कंपनीचं कामकाज चालू शकत नाही अशाच कामगारांना फक्त आत घेतलं आणि उर्वरित कामगारसुद्धा चांगले आणि कुशल असूनसुद्धा त्यांच्याऐवजी नवीन कामगारांची भरती चालू केली त्याच्यामुळे हे जे काय सगळं कंपनीमार्फत प्रशासनामार्फत आणि त्याच्या बरोबर प्रोटेक्शन घेऊन अशा स्वरूपाचं छावणीचं एक वातावरण आमच्या पंचक्रोशीमध्ये तयार केलं आहे जे की विनाकारण आहे कारण कामगार वर्ग हा संयम बाळगून आहे आणि आमदार महोदय असतील त्यांच्या मा माननीय शेखर निकम सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ते संयम बाळगून काम करत असताना एवढं छावणीचं स्वरूप आमच्या पंचकृषीमध्ये आणण्याची आवश्यकता नसताना देखील कंपनी प्रशासन चुकीच्या पद्धतीने या विषयाला जात आहे आता कामगारांच्या वतीने कंपनीला उपोषणाची उपोषणाचं पत्र दिलं गेलं आहे पण त्याच्यामध्ये त्यांना विनंती देखील केली गेले की या उर्वरित कामगारांना काम आपण कामगारावर रु रुजू करून घ्यावं जर कंपनी प्रशासनाने त्या पद्धतीने त्यांना रुजू करून घेतलं तर उपोषण टाळता येऊ शकतं अन्यथा या जे काय दोनशे चाळीस कामगार उपोषणाला बसणार आहेत त्यांच्या बरोबर आमची दसपटी व पूर्व भीवा, विभाग विभागातील सर्व पंचक्रोशी ही त्यांच्या बरोबर राहील आणि शेवटपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी लढा देत राहू महाराष्ट्राचे उद्योग रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आहे या कंपनीचा हा वाद किंवा ही समस्या घेऊन तुम्ही उद्योग मंत्र्यांपर्यंत कसं झालं आहे की आता याच्यामध्ये आजपर्यंत कंपनी प्रशासन जे मान्य आमदार शेखरजी निकम साहेब यांच्याशी चर्चा करत होते त्याच्यामार्फत त्यांच्याकडनं मेसेज येत होता की आम्ही सर्व कामगारांना आत घेऊ एकशे तीस कामगारांची पहिली बॅच त्यांनी नावं त्यांनीच पाठवली कंपनी प्रशासनाने जे की आम्हाला थोडंसं रास्त वाटलं नव्हतं की कंपनी प्रशासन सिनियरिटीप्रमाणे जरी घेतलं असतं तरी चाललं असतं पण तरीसुद्धा कंपनी प्रशासनाने असं आश्वासित आ, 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 आश्वासित केलं की बाबा उर्वरित जे कामगार आहेत त्यांना देखील आम्ही भरती करून घेणार आहोत येत्या पाच दिवसामध्ये त्याच्यामुळे पाच दिवस हा संयम बाळगला गेला होता आणि जेव्हा पाच दिवसानंतर ते केलं गेलं नाही त्यावेळेला कालच जे उपोषणाचं पत्र कंपनीला देण्यात आलं त्याची प्रत मान्य मुख्यमंत्री महोदय मान्य उपमुख्यमंत्री महोदय मान्य उद्योगमंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे उदय सामंतजी साहेब यांनाच देखील देण्यात आले आणि त्यांची देखील आम्ही समक्ष भेट घेऊन त्यांचं देखील सहकार्य आम्हाला अपेक्षित राहील